आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे या सगळ्यांना मी अभिवादन करते. व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेची तोफ आमच्या सुषमाताई अंधारे, आमचे संपर्क प्रमुख आणि उपनेते गुरुनाथजी खोत आणि सर्व मान्यवर मंडळी, कारण सगळ्यांची नावं मी घेत नाही आहे, आणि माझ्यासमोर उपस्थित अंबरनाथकर वासीय बंधू आणि भगिनींना, मला पुढे मुंब्र्याला पण एका सभेला जायचं आहे म्हणून मी पटकन उठले आणि निघायचं आहे. परंतु मला असं वाटतं की अंबरनाथकरच काय, परंतु आता या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये मी गेल्या महिनाभर फिरते. तीन एप्रिलला माझी उमेदवारी जाहीर केली साहेबांनी आणि त्याच्यानंतर जी पायाला भिगरी लावली आहे पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय मी. परंतु आता कबीर भाऊ बोलता बोलता बोलले की अंबरनाथमध्ये पाण्याचा प्रश्न आहे. कबीर भाऊ फक्त अंबरनाथमध्ये नाही आहे बरं का, पाण्याचा प्रश्न हा संपूर्ण कल्याण लोकसभेमध्ये बऱ्याच पॉकेटमध्ये विखुरलेला आहे, म्हणजे बऱ्याच पॉकेटमध्ये पाणी नाही आहे. ही शोकांतिका आहे आपली की आपला जो हा लोकसभा मतदारसंघ आहे याच्यामध्ये के डी एम सी आहे, उल्हासनगर महानगरपालिका आहे, अंबरनाथ महानगरपालिका आहे, काही गावं आहेत, ग्रामीण भाग आहे, ठाणे महानगरपालिका आहे. हे असं सगळं असताना सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे. बरं, हे होत असताना म्हणजे पाणी प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं असतानाच नवीन नवीन डेव्हलपमेंट होते. कशाची? घरांची. बरं, ते घरांची डेव्हलपमेंट का? तर यांचे मित्र विकासक आहेत, त्यांची पोटं भरली पाहिजेत, त्यांचे किसे भरले पाहिजेत, म्हणून नवीन नवीन डेव्हलपमेंट होत आहेत. बरं, त्या नवीन डेव्हलपमेंट होत असणार त्या ठिकाणी त्या लोकांना बिलकुल पाणी मिळत नाहीये. मी तुम्हाला नाव घेऊन सांगू शकते, रिजन्सी अनंतम म्हणून आमच्या डोंबिवलीमध्ये प्रोजेक्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत पण असेल कारण ॲड येते दरवेळेला. त्या रिजन्सी अनंतममध्ये वीस मिनिटं सुद्धा पाणी येत नाहीये, वीस मिनिटं सुद्धा.
घरं घेताना लोकांना सांगितलं चोवीस तास पाणी मिळेल, वीस मिनिटं आज पाणी येत नाही. ही अवस्था त्या रिजन्सी अनंतम अगदी भव्य दिव्य आहे संकुल, छान पार्किंग वगैरे आहे, गार्डन आहे, सगळं आहे, परंतु घरामध्ये पाणी वीस मिनिटंही येत नाही. ही अवस्था आपल्या या खासदारांच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. बरे, अशी अवस्था गावांमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला मी सांगू इच्छिते की आम्ही अंबरनाथ तालुक्यामधली काही गावं फिरत होतो, तिथे वाकलन म्हणून एक गाव आहे, तुम्हाला माहिती असेल एखाद वेळेस. वाकलन म्हणून गाव आहे, ते गाव एकोणीसशे चौदा साली आताचे मुख्यमंत्री यांनी दत्तक घेतलं होतं. गावाची अवस्था काय ते सांगते, दत्तक घेतलेल्या गावाची. फक्त एकदाच तिथे एक तलाव आहे त्या गावामध्ये, एकदाच त्या तलावामधून गाळ काढला गेला, त्याच्यानंतर आजपर्यंत त्या गावात काहीच केलेलं नाहीये. तिथे आम्ही गेलो तर त्या तलावावर काही बायका धुणं धुत होत्या. त्यांना म्हटलं का गं बायांना इथे धुणं धुत आहे? तर त्या म्हटल्या नाही आम्ही इथेच, कारण घरात पाणीच येत नाहीये, आम्ही तिथेच धुणं धुतो. मग आता चार पाच जणी होत्या. म्हटलं असं का, बाकीच्या नाही आम्ही स्लॉट घेतलेत वेगवेगळे करून, म्हणजे सकाळी काही जणी येतील, दुपारून काही जणी येतील, संध्याकाळच्या काही जणी येतील. आम्ही चार पाच वाजता गेलो होतो. विचार करा, गावातल्या महिलांची ही अवस्था आहे. जो तलाव कुठेही वाहत नाही, तलाव म्हणजे एकाच ठिकाणी पाणी मुरलं जातं, तिथे त्यांना त्यांचं धुणं धुवावं लागतं. ही अवस्था आहे मुख्यमंत्र्यांनी दत्तक घेतलेल्या गावाची. ही कामं त्यांच्याकडनं होत आहेत. बरं, मग आता अंबरनाथमध्ये किंवा कल्याण लोकसभेमध्ये बऱ्याच ठिकाणी खूप मोठे मोठे होर्डिंग लावलेत. आत्ता येताना मटका चौकामध्ये बघितलं आपण, केवढा मोठा होर्डिंग लावलाय, प्रचंड मोठे होर्डिंग लावलेत. होर्डिंगवर काय काय कामं लिहिली केलेली त्यांची नावं लिहिली आहेत, चकचकीत होर्डिंग, चकचकीत कामं. बरं, म्हणजे ज्या मूलभूत गरजा आहेत, पाणी, आरोग्य, यांचं काय झालं? त्यांच्यावर कोण लक्ष देणार? त्या होर्डिंगवर फक्त काही मॉडेल्स लावतात की हे आम्ही बनवणार आहोत, हे रस्ते होणार आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते झाले आहेत. निधी कुठला वापरला? एम एम आर डी एचा. आणि सांगतोय कोण? खासदार. फंड कोणाचा? महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा. सांगतोय कोण? सेंट्रलला जिंकून दिलेला खासदार. तुमचा निधी काय केला तो तर सांगा आम्हाला. तुमच्या खासदार फंडात कुठलं काम केलं ते तर सांगा आम्हाला. ते सांगायला यांच्याकडे उत्तर नाहीये. म्हणून आज काय करतात माहितीये का? जास्त मी खरंच घेणार नाही, मला खरंच जास्त बोलायचं होतं, परंतु मला दुसऱ्या सभेला जायचंय म्हणून सांगते. कसं आहे माहितीये का बंधूंनो आणि भगिनींनो, त्यांना माहिती आहे आज मशालीच्या आजूबाजूला मशालीसाठी मतदान करणारे अनेक हात पुढे येत आहेत आणि त्या हातांपर्यंत पोहोचवायला त्या हातांपर्यंत पोहोचवायला इथे आणि समोर बसलेली अनेक मंडळी आहेत. मग काय केलं जात आहे? फोन केले जात आहेत, फोन. घाबरगुंडी उडाली आहे, घाबरगुंडी.
खूप घाबरवतात ना आम्हाला. अरे आम्ही घाबरत नाही. ही वैशाली दरेकर राणे आजपर्यंत कोणाला घाबरलेली नाहीये आणि घाबरणार सुद्धा नाहीये. असेल हिंमत ना तर समोर येऊन बोला. त्यामुळे फोन जातात, सांगतात कशाला प्रचार करताय. अरे सांगतात ना तुम्ही की आम्ही जास्त मताधिक्याने हायट्रिक करणार, मग घाबरता कशाला? लढा ना समोर, बघूया तुम्हाला किती मतं पडतायत ती. आणि यावेळेला मला खात्री आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल लोकसभेमध्ये नक्की पोहोचणार आहे. ही मशाल इथे पेटली आहे. ही मशाल प्रतीक आहे आपल्या देवीचा. आपण गोंधळ घालतो आणि देवीला आपण काय सांगतो? उदे ग आंबे उदे, आंबे दार उघड, आंबे दार उघड, संकट दारात आलंय, आम्हाला त्या संकटाला दूर चारायचंय. आणि ज्या ज्या वेळेला सगळ्यांवर या धर्तीवर संकट आलं त्या त्या वेळेला देव असतील, माणसं असतील, सगळी लोक कोणाला शरण गेले? आंबेला शरण गेले, देवीला शरण गेले. आणि त्या त्या वेळेला त्या दुष्टांचा संहार त्या देवीने केलेला आहे आणि तीच त्या देवीची मशाल या वेळेला आत्तांच्या दुष्टांचा संहार करणार आहे. त्यामुळे ही मे मशाल आहे ती पेटती ठेवूया. आणि या लोकसभेला वीस तारखेला वीस मेला मशालीच्या समोरचं बटन दाबा आणि मला भरघोस मतांनी विजयी करा, ही विनंती मी तुम्हाला करते. आणि तुर्तास तुमची रजा घेते अंबरनाथकरांनो, आणि पुन्हा तुम्हाला नक्की भेटायला येईन एवढं सांगते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद ताई. आपली निशाणी अंबरनाथच्या मतदार.